नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे ती प्रत्येक गृहिणी खूप छान करते, ती म्हणजे आळूची वडी. तर आळूची वडी वेगळी करण्याकरता आज जो मी पदार्थ वापरणार आहे ते म्हणजे डाळीचं पीठ न वापरता हरभऱ्याची भिजवलेली डाळ वापरणार आहे. त्याने काय होणार आहे तर आपली ही सुरळीची वडी खूप छान खुसखुशीत होणार आहे. तर आणि ही जास्त तळली नाही तरी चालते, नुसती खायलासुद्धा उकडलेली छान लागते. म्हणजे आपले जे हेल्थ कॉन्शियस लोकं असतात त्यांनासुद्धा ह्या गोष्टीचा आनंद घेता येईल. तर त्यासाठी काय काय प-, घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला आळूवडी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली. ही हरभऱ्याची डाळ कमीत कमी तीन ते चार तास भिजवायची, म्हणजे अशी ती थोडी छान मऊ भिजते. त्यामध्ये आपल्याला जे आळूवडीला लावायचं बॅटर करायचं आहे त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे, जिरे लागणार आहेत, लसूण लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, चिंचेचा कोळ लागणार आहे. तुम्ही चिंच वापरा किंवा तुमच्या आवडीनुसार आ-, आमसुलाचं पाणीसुद्धा वापरू शकता. खरं चिंचेच्या कोळाने त्याला खूप छान टेस्ट येणार आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे, आळूची पानं लागणार आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आळूचं पान असं पोळपाटावर मी दाबून घेतलेलं आहे, लाटण्याने त्याची पाठीमागच्या शिरा अशा दाबून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला वडी थापताना किंवा सुरळी करताना टाईट करता येणार आहे. जर शिरा मोठ्या असतील तर ते टाईट होत नाही. त्याचबरोबर त्या बॅटरमध्ये घालण्यासाठी जे आपण, अ, आळूवडीचं बॅटर करणार आहे त्यामध्ये घालण्यासाठी ओवा आहे, हिंग आहे, हळद आहे आणि तीळ आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही भिजवलेली डाळ घालायची आहे. त्याचबरोबर लसूण, आता आपल्याला मिरची हिरवी घालायची आहे, ती कितपत कुणाला तिखट आवडते त्याच्यावर तुम्ही मिरची घाला आणि मिरची किती तिखट आहे त्याच्यावर जिरे, लसूण घालायचे आणि हे सगळं मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना त्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ घा-, आधी घालायचा आहे आणि नंतर बॅटर किती घट्ट आहे आणि किती सैल आहे त्याच्यावर मग पुन्हा चिंचेचा कोळ ॲड करायचा आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामधून आपण वा-, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर हिरवी मिरची, जिरे आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता भरपूर कोथिंबीर, हिंग, हळद, ओवा आणि तीळ.
चवीनुसार मीठ आणि हे सगळं एकत्र कालवून घ्यायचं आहे. आता मी आंबटपणासाठी पुन्हा हा चिंचेचा कोळ आहे तो घालणार आहे, कारण आपण पानाला काही आंबट लावणार नाही आहे, तर ह्या पिठामध्ये चिंचेचा कोळ घालणार आहे, त्यांनी पिठाला खूप छान असा आंबूस टेस्ट येणार आहे. आता ह्यामध्ये थोडे थोडे मधी मधी हरभऱ्याची डाळ दिसते, हीच खरी मजा आहे. जेव्हा ही वडी उकडली जाते तेव्हा बरोबर हरभऱ्याची डाळ पण उकडली जाते आणि ती तोंडात खूप छान लागते. आता आपण हे दोन मिनटं झाकून ठेवायचे आणि नंतर पानाला लावायचे. आता आपण हे तयार झालेलं पीठ पानाला लावायचं. आता हे बघा, मी हा देठ कट केलेला आहे आणि हे संपूर्ण दाबून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठ छान सगळ्या पानाला लावून घेऊया. हे पीठ असं भरभरीत आहे, त्यामुळं थोडंसं जास्त लावायचं आणि त्याच्यावर उलटं दुसरं पान टाकायचं, म्हणजे शेंडा पुन्हा वरच्या बाजूला आला पाहिजे, ह्याचे दोन्ही शेंडे खाली यायला पाहिजेत, असं अपोजिट डायरेक्शनला दुसरं पान टाकायचं आणि पुन्हा त्याच्यावर छान अळूवडीचे बॅटर जे आहे तयार केले आपण ते लावून घ्यायचं. एकसारखं छान पसरून घ्यायचं, भरपूर लावायचं म्हणजे वडीला खूप छान टेस्ट येते. आता मी पुन्हा तिसरं पान सरळ टाकणार आहे. असे तुम्ही कितीही पानं लावू शकता, चार लावू शकता, पाच लावू शकता. तुम्हाला वडी कितपत जाड लागणार आहे त्याच्यावर तुम्ही वडी लावू शकता. ह्याची एक फोल्ड करण्याची पद्धत आहे. आपण जे कॉर्नर्स आहे ते आत घेणार आहोत, पुन्हा त्याला वरनं पीठ लावणार आहोत, इकडचा खालचा कॉर्नर पुन्हा आत घेणार आहोत, त्याला पुन्हा पीठ लावणार आहोत आणि इकडचा कॉर्नर आत घेऊन दाबून घेणार आहोत, इकडचा कॉर्नर पुन्हा आत घेऊन दाबून घेणार आहोत आणि आपली वडीची सुरळी करणार आहोत. सुरळी करत असताना मात्र एकदम टाईट सुरळी करायची, म्हणजे वडी ना खूप छान तेलामध्ये फुलत पण नाही आणि खूप छान तळली पण जाते.
ह्याचप्रमाणे बाकीच्या सगळ्या वड्या करून घ्यायच्या. मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये गरम पाण्याला वाफ आल्यावरच ह्या वड्या चाळणीवर ठेवायच्या. चाळणीला मध्ये वाफ छान जमा झालेली आहे आणि चाळणीला थोडासा तेलाचा हात मी लावलेला आहे. आता आपण ह्या वड्या अशा छान उकडायला ठेवायच्या आहेत. साधारण पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवर वड्या सगळ्या लावून उकडायला ठेवायच्यात आणि नंतर गार झाल्यावरच कापायचेत. आपण वाफवलेली वडी अशी छान गार झाल्यावर असे त्याचे काप काढून घ्यायचे. मात्र एक दोन ते तीन तास वडी आपली वाफवलेली पूर्ण गार व्हायला पाहिजे, म्हणजे असे छान लेअर पडतात. आता आपण हे शॅलो फ्राय करूया. कुणाला तळून आवडते, कुणाला कच्ची आवडते, मी तुम्हाला शॅलो फ्राय करून दाखवते. एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण वड्या शॅलो फ्राय करायच्या आहेत. अशा छान सगळ्या एकसारख्या लावून घ्यायच्या आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेऊया. अशा ब्राऊन रंगावर मस्त कुरकुरीत भाजून घ्यायच्या आणि मग खाण्यासाठी सर्व करायच्या. अशा आपल्या छान कुरकुरीत आळूवडी तयार होते. तुम्ही कच्चीसुद्धा खाल्ली तरी खूप छान लागते आणि अशी शॅलो फ्राय केली तरी छान लागते. मस्त खूप छान चवीच्या खुसखुशीत आळूवड्या तयार होतात.